उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कुमार कोल्हे यांनी सिल्लोड शहर पोलीस कर्मचाऱ्यांची विविध केल्या तपासण्या. आज दिनांक 10 फेब्रुवारी संध्याकाळी 5 वाजून 30 मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड सोयगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कुमार कोल्हे यांनी सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे भेट देऊन पोलीस कर्मचाऱ्यांच्या विविध माहित्या घेतल्या. यावेळेस त्यांनी त्यांच्या साहित्याचीही तपासणी केली व यावेळेस त्यांनी कर्मचाऱ्यांशी चर्चा करीत विविध समस्यावरती चर्चा केली. यावेळेस सिल्लोड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेषराव उदार व उप पोलीस निरीक्षक मुंडे जाधव यांची यावेळेस उपस्थिती होती. यावेळेस त्यांनी कर्मचाऱ्यांशी विविध चर्चा करत त्यांच्या वस्तूची पाहणी करत त्यांना विविध सूचना दिल्या आहेत.